मित्रांनो, जय जिजाऊ, जय शिवराय. आज आपण एका अनोख्या आणि प्रेरणादायक ऐतिहासिक विषयावर चर्चा करणार आहोत, ज्यामुळे तुमच्या आयुष्यात नक्कीच सकारात्मक बदल घडू शकतात. चला तर मग सुरुवात करूया आजच्या या महत्त्वाच्या आणि शिक्षाप्रद विषयाला. मित्रांनो, भारतीय संस्कृतीतील यज्ञसंस्था ही केवळ एक धार्मिक परंपरा नसून ती आपला सांस्कृतिक इतिहास आणि सामाजिक व्यवस्थेचे प्रतीक आहे. परंतु प्राचीन यज्ञांचे खरे स्वरूप काय होते? यज्ञांभोवती ऋषी मुनींनी आणि तत्कालीन समाजाने नेमके काय केले? या यज्ञसंस्थेचा उपयोग केवळ आध्यात्मिक उद्देशासाठी होता का त्यामागे आणखी काही गूढ वास्तव दडलेले आहे? आज आपण मनुस्मृतीवर नवा प्रकाश या ग्रंथातील संदर्भाद्वारे आर्यभटांच्या सांस्कृतिक आक्रमणावर प्रकाश टाकणार आहोत. मोमा देशमुख म्हणजेच मोरेश्वर देशमुख यांनी लिहिलेल्या या ग्रंथातील प्रकरण क्रमांक तीन, पृष्ठ क्रमांक एकवीस ते पंचवीस मधील माहितीवर आधारित आपण प्राचीन यज्ञसंस्थेचे ऐतिहासिक आणि सांस्कृतिक स्वरूप उलगडणार आहोत. मित्रांनो, या चर्चेत आपण जाणून घेऊ की अग्नीचा शोध, यज्ञाचे प्राथमिक स्वरूप, ऋषीचे वर्तन, वामदेव व्रत आणि अश्वमेघ यज्ञाचा खरा अर्थ, तसेच यज्ञाभोवती साजरे होणारे कृत्य, सामूहिक करमणूक आणि आर्य व मूल निवासी समाजातील संघर्ष यावरही चर्चा करू. मित्रांनो, या व्हिडिओत जी काही माहिती आहे ती या पुस्तकातील प्रकरण आणि त्या पेजवरील माहितीचे वाचन आहेत. हे विचार लेखकांचे असून ते आमचे नाहीत. तर मित्रांनो, ऐतिहासिक सत्याचा शोध घेण्यासाठी आणि प्राचीन यज्ञ संस्थेच्या खऱ्या स्वरूपाचे अन्वेषण करण्यासाठी या प्रवासात आपले स्वागत आहे. मित्रांनो, आपण जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आजच्या व्हिडिओत आपले ठळक मुद्दे काय असणार आहेत? प्राचीन काळात यज्ञसंस्था कशी निर्माण झाली आणि तिच्या उगमामागील कारणे काय होती? रानटी अवस्थेतून मानवाने अग्नीचा शोध कसा लावला आणि यज्ञसंस्थेचे महत्त्व त्यातून कसे विकसित झाले? ऋषी आणि पूर्वज यज्ञाभोवती नेमके कोणत्या प्रकारचे कृत्य करत असत? सामूहिक करमणुकीत यज्ञाचा उपयोग कसा केला जात असे? वामदेव व्रत आणि यज्ञसंस्थेतील नियमांचे ऐतिहासिक महत्त्व काय आहे? अश्वमेघ यज्ञाचा खरा अर्थ आणि त्यामागील धार्मिक तसेच सांस्कृतिक उद्देश काही होता की नव्हता? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि व्ही का राजवाडे यांनी प्राचीन यज्ञसंस्थेबाबत कोणते मत मांडले आहे? आर्य आणि मूल निवासी समाजांमधील संघर्षाचा यज्ञसंस्थेवर कसा परिणाम झाला? सोमवल्ली दारू आणि मद्यसेवनाचा यज्ञसंस्थेशी कसा संबंध होता? सत्यनारायण पूजा, वास्तुशांती यासारख्या धार्मिक परंपरा यज्ञसंस्थेशी कशा जोडल्या गेल्या. मोरेश्वर देशमुख म्हणजेच मो म देशमुख मनुस्मृतीवर नवा प्रकाश या पुस्तकात आपल्या पेज क्रमांक एकवीसवर काय विचार मांडतात पहा. यज्ञ संस्था. मानव रानटी अवस्थेत असतानाच त्याला अग्नीचा शोध जंगलांना लागणाऱ्या आगीतून लागला. त्या आगीत भाजून मरण पावलेल्या प्राण्यांचे मांस कच्च्या मांसापेक्षा रुचकर आणि चावायला, गिळायला, पचायला व काही दिवस राखून ठेवायला सोपे जाते, हेही त्याला अनुभवातून समजून आले. एका मोठ्या गरजेचे समाधान मिळाल्याने अग्नीचे महत्त्व समजले. त्याची जोपासना संवर्धनाचे उपाय शोधू लागला. त्यातून शेकोटीचा जन्म झाला. ती सतत तेवत राहावी म्हणून त्यात गवत, काटक्या कुटक्यांचे भर टाकीत राहिला. पेटलेली शेकोटी जास्तीच्या अनावश्यक वाऱ्याने विझू नये, जळत्या काटक्या उडून जाऊ नयेत म्हणून जमिनीत खड्डा करून त्यात शेकोटी पेटू लागली. कालांतराने ही प्राथमिक अवस्थेतील शेकोटीच यज्ञाची अग्नी झाली. खणलेला खळगा यज्ञकुंड झाले. शेकोटी तेवत ठेवण्यासाठी टाकलेल्या काटक्यांना समिधा म्हणू लागले. काटक्या शेकोटीत टाकण्याची क्रिया आहुती बनली. अशा पद्धतीने प्राचीन यज्ञ प्राथमिक स्वरूपात अस्तित्वात आला असे लेखक म्हणतात. या अग्नीचा म्हणजेच आगीचा उपयोग शिकार केलेला प्राणी भाजून खाण्यासाठी, हिंस्त्र प्राण्यांना घाबरवण्यासाठी, थंडीच्या दिवसात शरीराला ऊब देण्यासाठी व त्या उबेत व उजेडात सामूहिक संभोग करण्यासाठी होत होता. छांदोग्य उपनिषदानुसार ऋषींचा असा नियम होता की संभोगाची इच्छा व्यक्त करणाऱ्या स्त्रीशी यज्ञस्थळीच सर्वांच्या उपस्थितीत खुलेआम संभोगक्रिया करणे. या नियमाला धार्मिक मान्यता होती व ती वामदेव व्रत या नावाने ओळखल्या जात होते, असे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आपल्या हिंदू धर्मावरील अप्रकाशित लेख या ग्रंथात पृष्ठ क्रमांक एकशे चौतीस ते एकशे पस्तीस वर नमूद करतात. तर यज्ञभूमीवर उघड्यात संभोग केल्याची उदाहरणे महाभारतात असल्याचे वि का राजवाडे भारतीय विवाह संस्थेचा इतिहास या ग्रंथात विशद करतात. पृष्ठ एकोणीसवर मोठी शिकार असली तर ती टोळीच्या समूहासह फस्त करण्याशिवाय गत्यंतर नव्हते. हा प्राणी भाजण्याचा, त्याचे हिस्से करून वाटप करण्याचा व समूहाने गिळून खाण्याच्या एकंदर प्रकारास दोन तीन तास लागणे साहजिकच आहे. मग त्या वेळात काही काम वाट्यास न आलेल्या उपस्थित स्त्री पुरुषांमध्ये करमणूक म्हणून मद्यसेवन करणे, लैंगिक चाळे करणे व उत्तेजित झाल्यावर सामूहिक संभोग करणे, नाच करणे, गाणी गाणे होतच असणार. हीच गाणी कालांतराने ऋचा व त्याच ऋचांचे यज्ञीय मंत्र झाले. पुढे ती सवय झाली. यज्ञाबाबत श्री शरद बेडेकर हे त्यांच्या मला समजलेले पाच हिंदू धर्म या ग्रंथात नमूद करतात की आर्यांच्या भारत प्रवेशापूर्वीच आर्यांमध्ये यज्ञसंस्था रुजली असावी, कारण यज्ञ ही त्यांची बहुपयोगी अग्नी टिकून ठेवण्याची रीत असावी. विशिष्ट कर्मकांड करून विशिष्ट पद्धतीने मंत्र रुचा म्हणून यज्ञाच्या अग्निकुंडात अर्पण केलेला हवी देवाला पोहोचतो व त्यामुळे तो प्रसन्न होऊन आपण प्रार्थनेत जे मागितले असेल ते ती देवता आपणास देते असे आर्यांना वाटत असे. पृष्ठ सहावर लेखकाची ही नोंद आहे. संशोधक इतिहासकार वि का राजवाडे यांच्या भारतीय विवाह संस्थेचा इतिहास या शोध ग्रंथात ते लिहितात की दिवसा उपजीविकेची कामेधामे करून रात्री ह्या अग्निकुंडाच्या भोवती ऋषीपूर्वज उभाऱ्याला बसत आणि शिळोप्याच्या करमणुकी करत किंवा मद्य मांसाची सिद्धता करीत. सोमवल्लीची दारू व गाई बैलांचे किंवा इतर श्वापदांचे मांस या अग्निकुंडाच्या सानिध्याने व सहाय्याने निष्पन्न करीत. नंतर मद्य मांसावर यथेच्छ हात मारून निरनिराळ्या छंदातली गाणी म्हणून ते एकमेकांना रिझवीत किंवा आपल्या इष्टदेवतेची करुणा भाकीत. अग्नी या अजब व अतर्क्य वस्तूवर आर्यपूर्वजांचे निरातिशय प्रेम उर्फ भक्ती बसली आणि अग्नी हा सुखकर्ता दुःखहर्ता विघ्ननिवारिता भासू लागला. आर्यांचे खाणे, खेळणे, बसणे, उठणे, निजणे व प्रजोत्पादन करणे हे सर्व अग्नीच्या साथीने ते करू लागले. हे शेवटले व अत्यंत महत्त्वाचे जे प्रजोत्पादनाचे कर्म ते अग्निकुंडाभोवती उभाऱ्याच्या भूमीवर आर्यपूर्वज उरकीत हे विधान अत्यंत महत्त्वाचे आहे, कारण यज्ञ म्हणून जी संस्था आर्यपूर्वजात पुढे उदयास आली तिचा उगम अग्निकुंडाभोवती प्रजोत्पादनाचे जे कार्य चाले त्याच्याशी संबंध आहे. पृष्ठ चौऱ्याहत्तरवर लेखकाची ही नोंद आहे. रानटी ऋषी पूर्वजांच्या बोलण्यात जननेंद्रियांना उन्मुलक्षून फार शब्द सहजासहजी येत. हे रानटी ऋषी पूर्वज धुनीभोवती जमत जननेंद्रियांसंबंधाने ज्या अडचणी येत त्या संबंधाने संभाषण करीत, तेथेच गर्भाधान म्हणजे संभोग उरकीत आणि ह्या तिन्ही क्रियांना मिळून ती यज्ञ हा शब्द लावीत. अग्नीत टाकिलेल्या हवीद्वारा देवाची आराधना करणे हा यज्ञाचा जो अर्थ वैदिक लोक करीत तो अर्थ रानटी ऋषीपूर्वजांना माहीत नव्हता. यज्ञ म्हणजे आगीभोवती जमणे, काटक्या व मारलेल्या जनावरांची चरबी टाकून ती आकटी चेतवणे, सोमाची दारू पिणे, जननेंद्रिया संबंधाने बोलणे करणे व मैथुन करणे या क्रिया करण्याला ते रानटी लोक यज्ञ हा शब्द लावीत. बापजादे आकटीभोवती एकत्र जमत, अभद्र शब्द उच्चारित व तेथे समागम क्रिया उरकीत.
सबब त्यांचे सुधारलेले वंशजही यज्ञप्रक्रियेत अग्नीजवळ जमण्याची, अभद्र शब्द उच्चारण्याची व यमनक्रिया करण्याची नक्कल अश्वमेघ यज्ञात जशीच्या तशी उठून देत. अश्वमेघ यज्ञ केल्यानंतर वीरप्रजा हटकून मिळेल अशी वैदिक ऋषींची भावना असे. पृष्ठ क्रमांक पृ भा वी ई पृष्ठ एक्क्याऐंशी ब्याऐंशीवर ही नोंद आहे. आता हा अश्वमेघ यज्ञ तरी काय होता, तर यज्ञात बळी द्यावयासाठी आणलेल्या घोड्याचे लिंग हलवून ताठ करणे, नंतर त्या अश्वाची हत्या करणे व त्याचे लिंग ताठरलेल्या अवस्थेपर्यंत असेपर्यंत यज्ञकर्त्या यजमानाच्या स्त्रीच्या योनीत ते लिंग घुसविणे अश्वमेघ यज्ञाची ही प्रमुख क्रिया होती व या क्रियेमुळे वीरपुत्र प्राप्त होतात अशी वैदिक ब्राह्मण क्षत्रियांची प्रगाढ श्रद्धा होती. यज्ञाचे प्रजोत्पादनाशी महत्त्व सांगताना वि का राजवाडे म्हणतात, शत्रूशी लढण्याला व स्वारी शिकारीची कामे करण्याला प्रजापती म्हणून युथपती असत, त्यांना तरुण जवानांची पराकाष्ठेची जरूरसुद्धा भासे. यज्ञ करून म्हणजे शेजारच्या जमावांची जमात जमाव करून व त्यांचा स्वयुथातील स्त्रियांशी समागम करून येऊन करवेल तितकी जास्त प्रजा युथातील स्त्रियांच्या ठाई हे प्रजापती उत्पन्न करून घेत. पृष्ठ त्र्याऐंशीवर लेखकाची ही नोंद आहे. यापूर्वी आम्ही वैदिक ब्राह्मणात लैंगिक दौर्बल्याचा दोष असावा व त्यामुळे त्यांची लोकसंख्या आजही तीन टक्क्याच्या वर जात नाही हा जो निष्कर्ष नोंदविला होता तो अचूक असल्याचा संकेत वि का राजवाडे आपल्या संशोधनाद्वारे देतात. यज्ञ व त्याचे फलिताबाबत अशी प्रचंड अंधश्रद्धा आर्य पुरोहितांनी जनमानसात पसरून दिली. या अंधश्रद्धेचा पगडा गेल्या शेकडो वर्षात कमी झाल्याचे दिसून येत नाही. या विज्ञान युगातही पाऊस पाडण्यासाठी, संततीसाठी, धनासाठी, संकट निवारणासाठी व अशा इतरही कारणांसाठी मोठ्या प्रमाणावर यज्ञांचे समारंभपूर्वक आयोजन होत असते. अश्लीलता व क्रूरतेकडे झुकलेल्या निरर्थक अशा यज्ञविधीला भारतातील मूळ निवासी नाग, राक्षस, द्रविड, सिंधू संस्कृतीतील जनतेचा प्रचंड विरोध होता. अनार्य राक्षस जमातींनी अनेक यज्ञ समारंभ उधळून लावल्याचे अनेक दाखले रामायणात आढळतात. अनार्य भारतीयांचा व अखिल भारतवर्षाचा देवाधिदेव शंभू महादेव हा सुद्धा या यज्ञ संस्थेचे विरोधात होता. त्याने तर प्रत्यक्ष आपला ब्राह्मण सासरा पार्वतीचे वडील दक्ष प्रजापतीच्याच यज्ञाचा भयंकर विध्वंस केल्याची कथा पुराणात दिसून येते. एवढा प्रखर विरोध असूनही यज्ञसंस्था टिकून राहिली ती तिच्यातील चांगलेपणामुळे नाही, तर यज्ञसंस्थेला जोपासण्यात, यज्ञविधीला सुसंगत रूप देण्यात, फलप्राप्तीचा खोटा गाजावाजा करण्यात तत्कालीन व सांप्रतच्या ब्राह्मण पुरोहितांचा मोठा स्वार्थ आहे. म्हणून ती जीवाच्या आकांताने प्रथेला सांभाळीत आहेत. यज्ञाचे महत्त्व बढून चढून सांगण्यात येते, कारण यज्ञ करून देणारे पुरोहित त्यांना यज्ञाच्या आयोजनात काडीचा खर्च नसतो. जो काही खर्च असतो तो आयोजन करणाऱ्या यजमानाचा असतो. पुरोहिताला फक्त विधी करून द्यायचा असतो व मोबदल्यात त्याला मिळत असते सोने, चांदी, हिरे, माणके, रुपयाचे घबाड. कारण मनुस्मृतीने सांगून ठेवले आहे की यज्ञात अल्प दक्षिणा दिली तर यज्ञाचे फळ मिळत नाही. शास्त्रात सांगितलेल्या दक्षिणेपेक्षा कमी दक्षिणा देऊन कधीही यज्ञ करू नये. अध्याय अकरा ऋचा एकोणचाळीस इथेही नोंद आहे. तसेच यज्ञात अल्प दक्षिणा देणाऱ्या यजमानाचे डोळे, कान, वाचा इत्यादी इंद्रिये, यश, स्वर्ग, कीर्ती, अपत्ये, गुरेढोरे नाश पावतात. म्हणून कमी धन देऊन यज्ञ करू नये. अध्याय अकरा क्रमांक चाळीस इथेही नोंद आहे. ही धमकी पाहता क्षमतेपेक्षा कमी मानधन देऊन पुरोहितांची बोळवण करण्याची कोणता यजमान हिंमत करेल? यज्ञाच्या प्राथमिक अवस्थेत यज्ञ करून देणाऱ्या पुरोहितांना शिकारीचे कष्ट न करता यज्ञातील हत्यामुळे खरपूस भाजलेले मांस, सोमवल्लीची दारू आणि मैथुनासाठी स्त्रिया फुकट मिळत असणार. पुढे जसजसा समाज अंधश्रद्धा जोपासत प्रगत होत गेला तसतसे दक्षिणेचे स्वरूप बदलले. दक्षिणा हिरे, माणके, सोने, रुपये, भरजरी वस्त्रे स्वरूपात मिळू लागल्याने ब्राह्मण पुरोहितांनी यज्ञ संस्थेचे महत्त्व सतत वाढवीत नेले. ज्याप्रमाणे बोगस सत्यनारायण कथा करण्यातून काहीही साध्य होणार नाही हे माहीत असूनही लग्न, वास्तुशांती इत्यादी शुभ प्रसंगी सत्यनारायणाची पूजा घातली जाते. अशी पूजा करण्यात समाजात थोडी प्रतिष्ठा मिळावी असा उद्देश असला तरी यजमानाकडून आजवर करण्यात आलेल्या ज्ञात अज्ञात पापकृत्यांचे फळ आपणास व आपल्या परिवारास मिळू नये अशीच अपराधाची भावना असते. महाराष्ट्राचे एक मंत्री नागपूर अधिवेशनाच्या वेळी त्यांना मिळालेल्या देवगिरी बंगल्यात प्रवेश करण्यापूर्वी नवचंडी यज्ञ केल्याचे नागपूर हिवाळी अधिवेशनात दोन हजार सोळा अधिवेशन वृत्तात सर्व वृत्तपत्रात छापून आले. वास्तविक देवगिरी बंगल्यात प्रवेश करण्यापूर्वी व यज्ञ करण्यापूर्वीच त्यांना मंत्रिमंडळात क्रमांक दोनची बढती मिळाली होती. आता नवचंडी यज्ञ केल्यावर व देवा ब्राह्मणांचे आशीर्वाद मिळाल्यावर व ब्राह्मणाचे उजवे पायाचे तीर्थ प्राशन केल्यावर त्यांना भारताचे प्रधानमंत्रीपद मिळायला पाहिजे किंवा महाराष्ट्राचे मुख्यमंत्रीपद तरी मिळायला पाहिजे. मंत्र्यांनी स्वतःवरील अरिष्ट दूर करण्यासाठीच यज्ञ केला, परंतु रोजच संकटाशी बरसात झेलणाऱ्या शेतकऱ्यांचे काय? सोपा उपाय, शेतकऱ्यासंबंधी असलेल्या सर्व शासकीय योजना बंद करा. फक्त प्रत्येक शेतकऱ्याच्या दारात शासकीय खर्चाने नवचंडी यज्ञ करण्याची मोहीम राबवा व त्यासाठी पुरोहितांची फलटण भरती करा. बस, झालेच संकट दूर. पुरोगामी म्हणविणाऱ्या शाहू फुले आंबेडकर गाडगेबाबांचे गुणगान गाणाऱ्या महाराष्ट्रात दस्तूरखुद्द मंत्रीच अंधश्रद्धा वाढवीत असतील तर अनिष्ट प्रथा परंपरा नष्ट कशा होणार? यज्ञामुळे पाऊस पडणे तर सोडाच, यज्ञमंडपात ठेवलेल्या तांब्यामधील पाणी एक इंच तरी यज्ञ सामर्थ्याने उसळून दाखवावे. कोणताही वैज्ञानिकांनी, याज्ञिकांनी, ब्राह्मण पुरोहितांनी यज्ञाची महती गाणाऱ्या सनातन्यांनी आमचे हे आव्हान स्वीकारावे, हीच नम्र विनंती आपल्याला इथे लेखक या पुस्तकात या पेजवर करतात. मित्रांनो, आशा आहे की तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. कृपया लाईक करा, शेअर करा आणि तुमच्या मित्रांसोबतही हा व्हिडिओ शेअर करा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि आमच्यासोबत या शिक्षणाच्या प्रवासात सामील व्हा. जय जिजाऊ, जय शिवराय, जय महाराष्ट्र.